पुण्यातील वाघोली येथे असलेले वाघेश्वर मंदिर हे अत्यंत प्राचीन आणि ऐतिहासिक शिवमंदिर आहे. या मंदिराचे धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व खूप खोल आहे. तर चला, व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते हे मंदिर कशा प्रकारे आज दिसत आहे, कारण की आज आहे महाशिवरात्री. हो, वाघोलीमध्ये हे जे शिवमंदिर आहे, ज्याला आपण वाघेश्वर असे म्हणतो, वाघेश्वरांचं मंदिर असं म्हणतो, इथे महाशिवरात्री खूप मोठ्या उत्साहाने साजरी केले जाते. दरवर्षीप्रमाणे खूप वेगवेगळ्या प्रकारे मंदिराला सजावट केली जाते आणि खूप सुंदर प्रकारे भाविक भक्तासाठी दर्शनासाठी खूप छान अशा प्रकारे इथे सजावट केली जाते की त्यांना मंदिर बघताना पण खूप छान वाटावं आणि दर्शन पण खूप छान त्यांचं व्हावं म्हणून. जसं मी तुम्हाला सांगितलं, हे पुणे अहमदनगर हायवेवर वाघोलीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आहे. तर खूप सुंदर अशा प्रकारे सजवण्यात आलेलं आहे हे वाघेश्वर मंदिर. वाघेश्वर हा शब्द वाघ आणि ईश्वर म्हणजे भगवान शिव यांच्यापासून बनलेला आहे असे म्हटले जाते. ही प्राचीन काळी येथे दाट जंगल होते, जिथे वाघ वास्तव्य करायचे आणि भगवान शिवाला येथे वाघेश्वर म्हणून पूजले जाते. खूप सुंदर असे हे मंदिर आहे, खूप सुंदर दिसून येते. तर बघू शकता तुम्ही पण. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.